शुभ सकाळ मंडळींनो. तर आज आपला बेत आहे सकाळी सकाळी गावरान हुलग्यापासून बनवले ते मैत्रिणी शिंगोळे. तर वाफ पकडले मस्त आपले शिंगोळे इथे शिजत आहेत आणि त्यासोबत खायचे आहे आपल्याला गरम गरम भाकर. तर बघा इकडं माझ्या भाकरी पण चाललेल्या आहे मैत्रिणींनो. तर कशी वाटली आपली गावरान पद्धतीने केलेली शिंगोळी तर सांगा सगळ्यांनी, कुणाकुणाला शिंगोळे आवडतात. तर चला मैत्रिणींनो, आज आहे गडबड, जरा शेतात जायचं आहे, काम आहे, कारण पाणी भरायचं आहे आपल्याला पटपट, त्यासाठी स्वयंपाक आवरलाय. दुपारी दुपारी आपल्या अंगणामध्ये मैत्रीण बघा एक पक्षाची जोडी आलेली आहे, उडा आली मस्तपैकी फिरत होते अंगणामध्ये, गेली उडून. आता कुठल्या पक्ष्यांची जोडी होती काय माहीत मैत्रीण, भुर्रकन गेले उडून. आणि इथे बघा आपल्या हनी बनीचं देखील सावलीमध्ये चाललेलं आहे मस्तपैकी आराम. आणि ते पक्षी उन्हात फिरत होते. आणि आज आपल्या अंगणामध्ये मैत्रीण काय काम चाललेलं आहे तर आपण बनवतोय चप्पल स्टँड. तर बनवून झाल्यावर बघणारच आहे कसं आहे. तर दुपारी दुपारी निवांत चाललेलं आहे घरच्या घरी तिथं त्या भाऊचं बनवायचं चप्पल स्टँडचं काम, कारण घरी सामान आणून आतबून नितबून बनवल्यावर व्यवस्थित मजबूत होतं विकत आणण्यापेक्षा. म्हटलं चला मग घरीच बनवायचं काम चाललेलं आहे. इकडं काही काही जाळ्या पण भाऊनी बनवून ठेवल्या ती. तर मैत्रिणी चपला आपल्या अंगणात ह्या बघा इकडं अस्तव्यस्त पडेल राहत्यात दरवाजा पुढंच. तर म्हटलं अशा इकडं तिकडं पडण्यापेक्षा स्टँड बनवलं तर मस्तपैकी आपण स्टँडमध्ये चप्पल ठेवू. बघा मैत्रिणींनो किती कडकडीत दुपारी दुपारी ऊन पडलेलं आहे आणि फायनली आपलं चप्पल स्टँड तयार पण आहे बघा. आणि चप्पल स्टँडचं लगेच उद्घाटन पण झालेलं आहे, चपला ठेवून झाल्या ते. तर असं मस्तपैकी बनवलं आहे आपलं मजबूत असं चप्पल स्टँड. तर मैत्रिणींनो माझं चाललंय आज शेतात काम. हे इकडं आपली बिजली आहे, काल तोडली आणि बिजलीच्या कडेला इथं आपला कांद्याचा आणि बिजलीचा दंड आहे. तर त्याला खूप सारी मोहरी झाली होती मैत्रीण, अख्खा दंड गच्च भरला होता. तर बघा सगळे मधी दंडाला दिसतंय, मी मोहरी काढून टाकलेली आहे आणि कांद्याला आपलं पाणी भरायचं काम चाललंय. आणि म्हटलं चला मधी मधी हे बघा इथे अजून राहिली थोडीशी मोहरी, एवढी पटपट काढून घ्यायची आणि चाललंय पाणी भरायचं काम चाललंय मैत्रीण. आणि हे आता संध्याकाळ व्हायला आलेली बघा, दिवस अगदी माळवतीला गेलेला आहे. तर अशा वेळेसला आहे ना मैत्रीण भारी वाटते शेतामध्ये काम कराय. एरवी लई ऊन आहे दुपारी दुपारी तर फार नको नको येते कामाची. तर म्हटलं चला आता पाणी भरायला आले दुपारच्या पुढं, आता निवांत वेळ आहे तर आपलं सगळं हे गवत काढून घ्यावा. कारण हे बघा एकदम गच्च हे सगळं पाट भरलं, अख्खी एवढी ही सगळी मोहरी पूर्ण इथून तिथून सगळ्या दंडाची काढून टाकली मैत्रिणीनं. तर कांद्यामध्ये आपल्या झालेलं आहे जरा उपटतानाला गवत. तर हे बघा आता ही भरणी चाललेलीच आहे, भरणीनंतर आता वापसा झाल्यावर हे गवत पण काढून घेणार आहे मैत्रिणीनं. तर चला आता थोडंसं राहिलं एवढं पटपट काढून घ्यावा दिवस माळवायच्या आधी.
झालं मंडळींना एवढं मोहरीचं गवत काढून इथं आता एवढा डेपो लावून ठेवलाय. चला आता पुढं जाऊन आपल्याला बारं द्यायचंय. किती भरून झालंय कांदे आपण बघू आणि पुढं बारं देऊ. चला मी चालले आता मधून पटापट पुढं आपलं जिथं पाणी चाललंय तिथं. आणि बघा इकडं अर्धी अजून बिजली तोडायची राहिलेली, पाठीमागं अर्धी जी काय होती तोडून झाली काल. असली फुलं आहेत आपली बिजलीची मैत्रिणी. आपलं पुढच्या बाऱ्याजवळ पडते पाणी. चाललंय मैत्रिणी आपलं पाणी दंडाने सगळे धुळधुळ धुळधुळ वाहत चालले कडकडने. आता चालले पुढंपर्यंत पाणी गेले, तिकडं जायचंय आता बारा द्यायला.